चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. एक होतं जंगल, त्यामध्ये सगळे आंबे आले होतात. रॅबिट, ससा, टायगर, लायन, टायगर, चित्ता, एलिफंट, फॉक्स, बिडय टिडय.
असे खूप सारे ॲनिमल्स राहायचे आणि जंगलाच्या दुसऱ्या साईडला होती एक वस्ती. त्या वस्तीमध्ये राहत होती
एक आशीबाई.
आजीबाई. आजीबाईच्या लेकीचं घर होतं जंगलाच्या दुसऱ्या साईडला. आजीबाईला आपल्या लेकीची आठवण आली की आजीबाई जायची लेकीला भेटायला.
दिवस जातो, दोन दिवस जातो, खूप आठवण येते
लेकीची. मग आजीबाई ठरवते आपण जाऊया आता लेकीकडे.
एकीकडे
एका हातात घेते
काठी,
काठी, दुसऱ्या हातात घेते पिशवीमध्ये घेते कपडे घेते आणि नातवांना खाऊ घेते आणि जाते जाते हळू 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 आजीबाई चालली चालली जंगलात पोचली.
पिशवी, कपडे, खाऊ,
मग आवाज येतो, आजीबाई घाबरते, बघते तर काय समोर
टायगर.
टायगर. टायगर काय बोलतो?
भूक लागत, खायला लागतो, मला भूक लागली.
मग आजीबाई काय बोलते?
अरे बाबा, तुला खाऊन काय भेटलाय? नुसते आलं काय दिवस जाते, दूध लोटी खाते, चढते, फक्त मला खा.
टायगर बोलतो ठीक आहे ठीक आहे, फसवणार नाहीस ना आजीबाई?
नाही.
ठीक आहे जा मग. आजीबाई निघाली निघाली निघाली. आजीबाई आली पुढे. त्या तिला समोर दिसला कोल्हा भेटतो.
एक कोल्हा.
आजीबाईला काय बोलतो?
नाही, त्याच्या तोंडाला पण नाही शकता.
अरे बापरे, तोंडाला पाणी सुटतं कोल्ह्याच्या. मग तो काय बोलतो?
बरं तू आई, मी तुझा खाऊन टाकतो.
हो, मग आजीबाई काय बोलते?
तुला आता तुला खा खाऊन काय भेटणार? आलं दिवस जाते, एकीकडे जाते, चार दिवस जाते, उपलब्ध खाते, चार चलवते, मग तुम्हाला खा.
ठीक आहे ठीक आहे, फसवणार नाहीस ना?
नाही.
ठीक आहे, जा जा. आजीबाई पोचली आपल्या लेकीच्या घरी. लेक बोलते, अरे आली माझी आई. आजीबाई खुश, आजीबाई खूप खुश होते. आजीबाईला लेकीकडे खूप सारं खायला मिळतं, फ्रूट्स, फिश, चिकन. रोज आजीबाई खाऊन खाऊन खरंच की आजीबाई होते. कशी होते? जाडजूड होते.
ठीक आहे.
आजीबाईचा टाइम होतो घरी जायचा. मग आजीबाई काय बोलते लेकीला?
सगळे मला खायला येत आहेत.
कुठे?
जंगलात.
अरे बापरे,
वाघ, टायगर, फॉक्स, टांगरा.
सगळे खायला येतात. ठीक आहे ठीक आहे आई. लेक बोलते, आई तू घाबरू नको, मी तुला देते एक मोठा भोपळा, भोपळ्यामध्ये बस आणि कोण तुला खायला आले की काय बोलशील?
कोणता भोपळा? माता आई कुठं आई मला नाही.
अरे मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. आजीबाईला लेकीने दिला भोपळा. आजीबाई चालली चालली भोपळ्यात बसून चालली चालली, समोरच भेटला तिला फॉक्स. ए, ए भोपळ्या, तू म्हातारीला पाहिलंस का रे?
माताई कोताई मला नाही माहीत. चल भोपळ्या टुणूक टुणूक. म्हातारी मिताई मला नाही माहीत. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
भोपळा घेऊन आजीबाई येते पुढे पुढे पुढे, भेटतो तिला.
टायगर.
हम्म, टायगर बोलतो, ए भोपळ्या, तू म्हातारीला पाहिलंस का?
म्हातारी कुताई नाही मला नाही माहीत. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
हम्म, फॉक्सला आणि टायगरला संशय येतो, ही काय बाबा म्हातारीच आहे, हिचे पाय दिसतात. दोघं मग भोपळा अडवतात आणि आजीबाईला काढतात बाहेर. मग आजीबाई काय बोलते?
माझे डोकं कोण खाणार?
ते बोलतात, आम्हाला फसवून जात होतीस काय, फसवून जात होतीस आम्हाला.
नाही.
आजीबाई काय बोलते?
माझं डोकं कोण खाणार?
हां,
माझं पाय कोण खाणार? आधी ठेलवा.
हां, डोकं कोण खाणार, पाय कोण खाणार, आधी ठरवा. हां, हं.
ठेलवा.
मग फॉक्स आणि टायगरची होते भांडण. टायगर बोलतो,
मी डोका खाणार.
फॉक्स बोलतो, मग दोघांमध्ये होते भांडण.
मी डोकं खाणार. अंडे.
आजीबाई हळूच बसते भोपळ्यात आणि बोलते, बोल.
अच्छा, चल भोपळ्या टुणूक टुणूक. चल भोपळ्या टुणूक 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 टुणूक.
पोचली आजीबाई आपल्या घरी पोचली. तिला काहीच झालं नाही. आजीबाई हुशार. अ.